मराठी भाषा आणि मराठी लोक अगदी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या धाटणीचे आपल्याला पाहायला मिळतात. आता मध्येच बारा कोसांवर बदलणारी मराठी भाषा असा एक व्हिडिओ आम्ही बनवला होता आणि त्यातच तमिळनाडूमध्ये बोलल्या जाणाऱ्या तंजावर मराठी भाषेचा उल्लेख आम्ही केला होता. आता कदाचित त्यावर अनेकांना असा प्रश्न पडला असेल, तमिळनाडू सारखं ठिकाण जिथे साधं हिंदी सुद्धा बोललं जात नाही, एकदमच काही असेल तर इंग्लिश बोलतात, मग अशा ठिकाणी मराठी भाषा कशी काय बोलतात? खरं सांगायचं झालं तर हे काही आज तयार झालेलं ठिकाण नाहीये, इथे अनेक वर्ष झालं हे मराठी भाषिक लोक राहतात. आता तमिळनाडूमध्ये मराठी भाषिक कसे काय गेले असा प्रश्न पडला असेल ना, तर आज प्राईम संवाद मध्ये आपण जाणून घेणार आहोत की तंजावूर आणि तंजावूर मराठी भाषेचा नक्की इतिहास काय आहे. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता तंजावर मराठी बद्दल बोलायचं झालं तर तंजावर मराठी ही थंजावूर मराठी म्हणूनही उच्चारली जाते. ही तंजावरच्या महाराष्ट्रीय लोकांद्वारे बोलली जाणारी मराठीचीच एक उपबोली आहे, ज्यांनी शिवाजींचा सावत्र भाऊ व्यंकोजी यांच्यासह दक्षिणेकडे तमिळनाडू भारतातील तंजावर शहराच्या आसपासच्या भागात स्थलांतर केलं. ती सतराव्या शतकात अडकलेली आहे आणि ती जुनी मराठी भाषा आहे. बोली भाषा बोलणारे अंदाजे एक लाख लोक आहेत. कुंभकोणम आणि नामदेव या भाषेच्या स्थापनेपासूनच्या विविध बोलीभाषा एकमेकांशी परस्पर समजल्या जातात. तमिळचं काही मिश्रण आहे आणि जवळजवळ सर्व तंजावर मराठी भाषिक तमिळ भाषेत अस्खलित आहेत. अलीकडच्या काळात मोठ्या शहरांमध्ये लोकांच्या मोठ्या प्रमाणावर स्थलांतरामुळे ही भाषा थोडी सौम्य झाली आहे आणि ती आता फक्त घरात किंवा जुन्या पिढ्यांमध्येच बोलली जाते. तंजावर मराठीवर तमिळ भाषेचा प्रभाव आहे असं अनेकांचं मत असलं तरी प्रत्यक्षात तीन शतकांपूर्वी महाराष्ट्रात बोलली जाणाऱ्या मराठी भाषेचं ते प्रारंभिक रूप आहे. तमिळनाडूमध्ये ती संबंधित भाषांच्या प्रभावापासून अलिप्त राहिली आहे आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात तिचं मूळ स्वरूप कायम ठेवलं आहे. काही पारंपरिक कुटुंबांद्वारे बोलल्या जाणाऱ्या तंजावूर मराठीचे शुद्ध स्वरूपात विचारात घेतलं तर त्यात कोणतेही तमिळ शब्द नाहीत. ही भाषा बोलणारे लोक आता खरं तर सर्वत्र पसरले आहेत. तर आता आपण जाणून घेऊया तंजावर नक्की मराठ्यांचं राज्य कसं काय झालं याबद्दल. तर तंजावरचे मराठी राज्य इसवी सनच्या सतराव्या ते एकोणीसाव्या शतकादरम्यान भारतातील तमिळनाडू राज्यातील तंजावूर स्थित संस्थान होते. याचे राजे मराठी भाषिक होते. इथली मराठी भाषा महाराष्ट्रातील भाषेपेक्षा वेगळी असून तिला तंजावूर मराठी असं नाव दिलं. व्यंकोजी राजे भोसले यांनी हे राज्य स्थापन केलं होतं. तेराव्या शतकात चोल राजवटीचं निधन झाल्यानंतर तंजावर देश पंड्यांच्या कारकिर्दीत आला, ज्याने जवळजवळ एका शतकांपर्यंत इथं राज्य केलं. मलिक काफूरच्या स्वारीनंतर तंजावर देश अव्यवस्थित झाला. पांड्या सरदारांनी त्यांचे स्वातंत्र्य पुनर्स्थापित करण्यापूर्वी दिल्ली सल्तनतचा राजा अर्धशतक टिकला. त्यानंतर लवकरच विजयनगर साम्राज्याने त्यांचा पराभव केला. विजयनगरच्या वर्चस्वाला मदुराईच्या नायकांनी आव्हान दिलं. त्याने शेवटी तंजावर जिंकला.
Tanjavur नायकांचे शासन इथे बराच दिवस चाललं. जेव्हा मदुरईचा राजा चोकनाथ नायक याने तंजावरवर हल्ला केला आणि विजय राघवाचा वध केला. चोकनाथाने आपला भाऊ अलगिरी यांना तंजावरच्या सिंहासनावर बसवलं, पण त्यानंतर एका वर्षातच त्यांची निष्ठा काढून टाकली आणि चोकनाथाला तंजावरचे स्वातंत्र्य ओळखण्यास भाग पाडलं गेलं. विजय राघवाच्या एका मुलाने विजापूर सुलतानला तंजावर गादी परत मिळवून देण्यासाठी मदत केली. विजापूरच्या सुलतानाने मराठी सेनापती व्यंकोजी यांच्याकडून नवीन आक्रमण करून ते राज्य परत मिळवण्यास सांगितलं. व्यंकोजीने अलगिरीला सहजतेने पराभूत केलं आणि Tanjavur आपल्या ताब्यात घेतलं. विजापूर सुलतानाच्या सूचनेनुसार त्यांनी सिंहासनावर आपली सत्ता ठेवली नाही, तर त्यांनी ते राज्य ताब्यात घेतलं आणि स्वतः तिथले राजा झाले. अशा प्रकारे तंजावरवर मराठ्यांचं राज्य सुरू झालं. शिवाजी महाराज यांचे सावत्र भाऊ व्यंकोजी भोसले हे भोसले घराण्यातील तंजावरचे पहिले राजे होते असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की त्यांनी एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये तंजावरचे शासन आणि सोळाशे चौऱ्याऐंशी पर्यंत तिथं राज्य केलं. त्यांच्या कारकिर्दीत त्यांचा भाऊ शिवाजी यांनी सोळाशे शहात्तर सोळाशे सत्याहत्तर मध्ये जिंजी आणि तंजावरवर आक्रमण केलं आणि त्यांचा भाऊ संताजीला कोलरूंच्या उत्तरेस सर्व देशांचा शासक बनवलं. आपल्या कारकिर्दीच्या शेवटच्या वर्षात व्यंकोजींनी मदुराईच्या चोकनाथाबरोबर मैसूरवर आक्रमण थांबवण्यासाठी युती केली. शाहूजी पहिला व्यंकोजींचा मोठा मुलगा होता आणि त्याने वयाच्या बाराव्या वर्षी सिंहासनावर प्रवेश केला. त्याच्या कारकिर्दीत मोगलांनी कोरोमंडल किनारपट्टी व तिरुचिरापल्ली ताब्यात घेतली आणि शाहूजी प्रथम यांच्याकडून खंडणी घेतली. शाहूजी साहित्याचे आश्रयदाता होते. त्यांच्या कारकिर्दीत सीमावर्ती भूमीवरील नियंत्रणासाठी मदुराईचा राजा आणि रामनाथ यांच्याशी त्यांचे वारंवार झगडे झाले. तंजावर मराठा राजांनी संस्कृत आणि तेलुगूला इतकं अनुकूल केलं की अभिजात तमिळ घसरू लागला. बहुतेक नाटकं संस्कृत मधली होती. भोसले घराण्यातील पहिले शासक व्यंकोजी यांनी तेलुगू भाषेत द्विपद रामायण रचलं. त्यांचा मुलगा शाहूजी शिक्षण आणि साहित्याचं उत्तम संरक्षण करत होते. तंजावर मराठा साहित्य बहुतेक त्याच काळातील आहे. त्यापैकी बहुतेक रामायण किंवा नाटकांची आणि ऐतिहासिक स्वभावाच्या लघुकथांची आवृत्ती होती. यापैकी बहुतेक नाटकांमध्ये संस्कृत आणि तेलुगू भाषा वापरल्या असल्या तर काही ठिकाणी कुथू देखील होती. अद्वैत कीर्तन ही या काळातली प्रमुख कामं आहेत. नंतर सरफोजी आणि शिवाजी यासारख्या तंजावरच्या राज्यकर्त्यांनी जेव्हा त्यांच्या साम्राज्याची जागा काढून टाकली तेव्हा ते शिक्षण आणि साहित्य या कामांमध्ये रमले. सरफोजी यांनी राजवाड्याच्या सीमेत सरस्वती महाल ग्रंथालय बांधलं आणि त्यांचे पुस्तक आणि हस्तलिखित संग्रह ठेवले. सरफोजी हे भारतीय भाषांव्यतिरिक्त इंग्रजी, फ्रेंच, डच, ग्रीक आणि लॅटिन भाषेतही निपुण होते. Tanjavur बद्दल ही थोडीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.